बडनेरा येथे देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सोहळा सह आयुक्त धनंजय शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहणाने अतिशय उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी शहरातील विविध शाळेतील N C C, scout guide विद्यार्थी व पोलीस पथकाने तिरंगी ध्वजास पथसंचलन करून मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाला उपअभियंता श्रीरंग तायडे, अभियंता रवींद्र तांबेकर, संजय निकम, माजी नगरसेवक, स्वातंत्र्य सेनानी, आजी माजी सैनिक, हुतात्मा सैनिकांचे आप्तेष्ट व्यासपीठावर उपस्थित होते. सहआयुक्त धनंजय शिंदे व उपअभियंता श्रीरंग तायडे यांच्या हस्ते निमंत्रित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला.
सन्मान करतो आणि आजच्या या मंगलमय प्रसंगी
ओके. एक मिनिट थांबून घ्या. एक मिनिट.
श्री अरविंद दारुकरजी दत्तवाई जुनी वस्ती बडनेरा
इकडे पाहिजे का मॅडम? एक मिनिट सर, इकडं बघा. एक मिनिट, एक मिनिट,
कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सुद्धा सन्माननीय बडनेरा हे आपल्या नगरीतील
एक मिनिट. ओके ओके.
चे प्रतिनिधी या ठिकाणी सन्मान होत आहे.
सर इकडे पाहा सर, सर इकडे पाहा
निकाल
मॅडम, इकडे पाहा.
निकमरावजी भैसिंग या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा
एक मिनिट, एक मिनिट.
सन्माननीय माजी
ओके. एक मिनिट, एक मिनिट. इकडे बघ, सर, इकडे नाही, तिकडे राहत.
शेख नूर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी संपन्न होत आहे.
इकडे पाहा.
निकाल बडनेरा हे आपल्या नगरीतील
ओके.
सन्मान करतो आणि आजच्या या मंगलमय प्रसंगी चे प्रतिनिधी.
याप्रसंगी सहआयुक्त धनंजय शिंदे यांनी एक झाड माँ के नाम मोहीम राबविण्याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. शाळकरी विद्यार्थ्यांकरिता रस्त्यावर ठिकठिकाणी खेळणी, रंगीबेरंगी तिरंगी फुगे, तिरंगी ध्वज विक्रीची दुकाने सजली होती. शहरातील विविध विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रभातफेरी काढून पन्नास फूट तिरंगी ध्वज घेऊन स्वातंत्र्य दिन चिरायू होच्या घोषणा देत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला. याप्रसंगी सहआयुक्त धनंजय शिंदे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की,
विद्यार्थी मित्र व शिक्षकगण, आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सारे एकत्र होऊन दरवर्षी स्वातंत्र्य दिन मोठ्या जोमाने साजरा करतो. सोबतच गेल्या तीन वर्षापासून शासनसुद्धा यामध्ये नवीन नवीन उपक्रम आणून हा स्वातंत्र्य दिन कसा साजरा करता येईल चांगल्या प्रकारे याकरता कार्यशील राहतो. या अंतर्गत यावर्षी हर घर झेंडा हा उपक्रम सर्व देशभरात राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत अमरावती महानगरपालिका तसेच दक्षिण झोन क्रमांक चार यांनी सुद्धा मोठ्या पुढाकाराने सहभाग घेतला आणि या उपक्रमांतर्गत आपल्या झोन अंतर्गत विविध ठिकाणी तिरंगा रॅल्या, तिरंगा तिरंगाचे स्टॉल व तिरंगाची प्रदर्शनी करण्यात आली. तसेच सगळ्या नागरिकांना आपण आवाहन केले की तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा लहरावा आणि सर्व नागरिकांनी या उपक्रमामध्ये खूप चांगले सहकार्य केले, त्याकरता सर्व नागरिकांचे धन्यवाद. आपण हा स्वातंत्र्य दिन दरवर्षी आपण साजरा करतो. हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्याला मिळालेला, आपल्या देशाला मिळालेला स्वातंत्र्य, हे स्वातंत्र्य आपल्याला काही लोकांच्या कष्टांमुळे, काही लोकांच्या बलिदानामुळे मिळालेलं आहे. त्यामुळे आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना यांच्या बलिदानाचा पण विचार करायला पाहिजे. आणि
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक कृष्णराव गभणे यांनी केले व आभार प्रदर्शन क्षेत्रीय अधिकारी संजय निकम यांनी केले. अशाच ताज्या व नवनवीन घडामोडीसाठी बघत रहा बी सी एन न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्व वर्ग शिक्षकांना विनंती आहे की कार्यालयामध्ये खाऊची व्यवस्था करण्यात आली आहे, त्यांनी आपला विद्यार्थ्यांचा खाऊ घेऊन जावा.
सर्व अधिकारी, कर्मचारी व शाळेतील सगळ्या विद्यार्थ्यांना व बडनेरावासियांना बांधकाम विभागातर्फे सु शुभेच्छा देत आहे.
धन्यवाद, thank you.
कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है.
एक साइड हो.